या विभागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न न सुटण्या एवढा मोठा प्रश्न आहे. परंतु आपण या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आपण सामील आहोत. उदयजी सामंत साहेब रायगडचे पालकमंत्री आहेत, स्वतः उद्योगमंत्री आहेत. या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठेतरी बेरोजगारीचा रोजगार मेळावा घ्यायला पाहिजे. सर्व प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत, अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. एकत्र तुम्ही या रोजगार मेळावा घ्यायला सांगा आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे कुठेतरी तो सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. रायगडचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत. संघटना वाढीसाठी ते कधी येतात कधी जातात, परंतु संघटना वाढीसाठी कुठल्याही पदाधिकाऱ्यांची एकत्रितरित्या बैठक घेतली नाही.
सोडवायला तुम्ही येणार होता तुम्हाला.
तर सोडव.
असं कुठे आमच्या पक्षामध्ये नाहीये.
राजा केणीच्या गाडीतच मी आलो. तुम्हाला संधी नको म्हणून राजा केणीनेच मला सांगितलं का
नाही, नाराजी नव्हते. आमच्या वरिष्ठ आहेत, पालक आहेत आमचे.
नाराजी एक लक्षात घ्या, नाराजी काय बोलले ते भाषणामध्ये की उद्योगमंत्री पालकमंत्री आहेत, त्यांनी इथं जी इंडस्ट्री आहे तिथे रोजगार मिळवून देण्यासाठी लक्ष द्यावं. ह्याच्यामध्ये चूक काय?
चूक काय?
मला कळत नाही ह्याच्यामध्ये चूक काय. एखाद्या पदाधिकाऱ्यानं, एखाद्या कार्यकर्त्यानं स्वतःच्या घरच्या पालकमंत्र्याकडे अशी मागणी करणं याच्यामध्ये चूक काय? मला तर काही वाईट वाटलं नाही.
आणि वादविवाद आमच्या नसतोच.
ज्यांना वाईट वाटलं त्यांनी दाखवलं आणि त्याच्याच गाडीतनं मी आलो, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
ठीक आहे.
प्रकल्प बाधितांना नोकरी, प्रकल्प बाधितांना दाखला आणि भूखंड वाटप जर अविकसित असेल तर 15% आणि जर विकसित असेल तर 10% अशा पद्धतीचं प्रपोजल आज आम्ही सगळ्यांनी मिळून, म्हणजे माझ्या MIDCच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, प्रधान सचिव हर्षदीप कांबळे साहेबांनी हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. पुढच्या 15 दिवसाच्या आत अंतिम बैठक देखील मी घेणार आहे. परंतु मला सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानायचे आहेत की सगळ्यांनी प्रकल्प आणणाऱ्याला आणायला दुजोरा दिलेला आहे. सगळे सकारात्मक आहेत. फक्त भावाच्या बाबतीमध्ये जे काही पाठीपुढे होतं आहे ते आम्ही बसून निर्णय घेऊ आणि रायगडमध्ये हजारो लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीची इंडस्ट्री आणू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.